नमस्कार, मी विवा साठे. ज्योतिषशास्त्र ज्योतिषशास्त्र म्हटलं की आपल्या प्रत्येकाचेच कान टवकारले जातात, मनात एक कुतूहल जागृत होतं. या विषयाची व्याप्ती खूप मोठी आहे. अर्थात याच्या विविध शाखांमधून याची व्याप्ती झालेली आपल्याला दिसून येऊ शकते. त्याच्यामध्ये महत्त्वाचे क्षेत्र म्हणजेच अंकशास्त्र, कुंडलीशास्त्र किंवा हस्तसामुद्रिक अशा विविध माध्यमातून हा विषय आपल्याला समजून घेता येऊ शकतो. परंतु याचा ABHYAS करण्यासाठी आपल्याला विविध साधनांची गरज पडते. अर्थात याच्यामध्ये महत्त्वाचं येतं ते म्हणजे गणिती ज्ञान, कुंडल्या किंवा प्रत्यक्षपणे हात पाहून आपल्याला व्यक्तीबद्दल सांगता येईल. परंतु जर असं मी म्हटलं की यापैकी कुठल्याच गोष्टीचा वापर न करता आपल्याला माणसाबद्दल खूप काही सांगता येऊ शकतं, तर कदाचित थोडंसं आश्चर्य आपल्याला वाटेल. पण खरं तर आश्चर्य वाटून घेण्याची गरज नाही आहे, कारण हे आपलंच एक पारंपरिक आणि अत्यंत जुनं असणारं असं शास्त्र आहे. अंगलक्षण होराशास्त्र किंवा ज्याला आपण सामुद्रिक शास्त्र म्हणतो, त्याच्यातला एक अत्यंत महत्त्वाचा असणारा हा भाग आहे, तो म्हणजे मुखचर्याशास्त्र. एखाद्या व्यक्तीला पाहून त्याच्याबद्दल आपल्याला बरंच काही सांगता येऊ शकतं. ह्या विषयाची व्याप्ती देखील फार मोठी आहे आणि अत्यंत पुरातन काळापासून हा विषय वापरात असल्याचं आपल्याला दिसून येऊ शकतं. गेल्या काही वर्षामध्येच या विषयाचा ABHYAS किंवा याच्यावरचं संशोधन त्या मानाने फार कमी झाल्याचं आपण पाहू शकतो. परंतु हा आपला अत्यंत जवळचा असणारा विषय भारतापेक्षा सध्या पाश्चिमात्य देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापरण्यात येत असल्याचं आपण पाहू शकतो. अर्थात आपल्या मनामध्ये कदाचित हा प्रश्न येईल की मुखचर्यशास्त्राचा वापर कुठे करता येऊ शकतो? तर आपण जिथे जिथे विचार करू तिथे तिथे प्रत्येक ठिकाणी हा विषय अत्यंत योग्य प्र प्रकारे वापरता येऊ शकतो. अर्थात त्याच्यात काही महत्त्वाची क्षेत्र जे आहे त्याच्यापैकी एक महत्त्वाचं म्हणजेच गुन्हे अन्वेषण विभाग किंवा विविध मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जिथे रिक्रुटमेंट होते किंवा इंटरव्ह्यूज घेतले जातात, अशा ठिकाणी हा विषय चांगल्या प्रकारे आपण हाताळू शकतो. किंवा अगदी काउन्सिलिंग सेंटर्स असतील किंवा अन्य अशी कुठलीही माध्यमं की जिथे आपला प्रत्यक्षपणे लोकांशी खूप मोठा संपर्क आहे किंवा जिथे आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल जाणून घेण्याची गरज पडते, अशा प्रत्येक ठिकाणी मुखचर्याशास्त्र हे अत्यंत प्रभावीपणे वापरता येऊ शकतं. याचा ABHYAS अत्यंत आपण सोप्या आणि सहज पद्धतीमध्ये आणलेला आहे. RATNAGIRI च्या SHREE CHAITANYA ज्योतिष अभ्यास मंडळातर्फे ऑनलाईन अभ्यासक्रम आपण चालू केलेला आहे. ऑलरेडी याच्या तीन बॅचेस झालेल्या आहेत. आपली चौथी बॅच आता लवकरच सुरू होत आहे. त्याच्यामुळे या विषयाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी निश्चित संपर्क करा. धन्यवाद.